नमस्कार मंडळी, आमच्या आम्ही दोघे बहीण भाऊ या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आणि आज मी आपल्या सर्वांना आई वडिलांविषयी थोडंसं महत्त्व सांगणार आहे. आणि आई वडिलांची सेवा करणे म्हणजे हे जगात सगळ्यात तीर्थाहून महान तीर्थ म्हणजे हे माझे दोन्ही आई वडील आहेत माझ्यासाठी. आणि मी आताच पंढरपूरला जाऊन आले, पांडुरंगाचं रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊन आले. पण हे माझे दोन्ही आई वडीलच माझे रुक्मिणी आणि विठ्ठल आहेत. यांच्या चरणाशी मला माझे संपूर्ण तीर्थ भेटलेले आहे आणि ह्या आईवडिलांच्या चरणीच माझं जीवन सर्व नतमस्तक आहे. ह्या जगात मला कुठलंच तीर्थ करायची कधीही गरज पडणार नाही. जोपर्यंत माझे आईवडील माझ्या जीवनाला आहे तोपर्यंत मी कुठल्याच तीर्थाला गेले काय नाही गेले तरी मला ज्या जेव्हा जेव्हा मी माझ्या आईवडिलांना भेटायला येईन ना तेव्हा तेव्हा मला तिथे माझे आईवडील हेच तीर्थरूपाने पंढरी असो, काशी असो, मथुरा असो, कुठलंही तीर्थ असो, हेच माझे आईवडील हेच तीर्थ आहे.
आई वडील माझे दोन्ही विठ्ठल रुक्मिणी, आई वडील माझे दोन्ही विठ्ठल रुक्मिणी, धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी, धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी. नको पंढरी नको काशी नको मथुरा, त्रिभुवनीचे तीर्थ मला घडली माहिरा. नको पंढरी नको काशी नको मथुरा, त्रिभुवनीचे तीर्थ मला घडली माहेरा. भाग्य माझं थोरा आई वडील माझे देवावानी, भाग्य माझं थोरा आई वडील माझे देवावानी. धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी, धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी. जाईन माहेराला आई बापाच्या भेटीला, आनंदल मन पाहून आई बापाला. जाईन माहेराला आई बापाच्या भेटीला, आनंदल मन पाहून आई बापाला. स्वर्गच वाटे माहेर आई बापाला पाहुनी, स्वर्गच वाटे माहेर आई बापाला पाहुनी. धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी, धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी. आई बापाची सेवा करुनी पुंडलिक झाला धन्य, माय पित्याच्या सेवे सम नाही मोठे पुण्य. आई बापाची सेवा करुनी पुंडलिक झाला धन्य. माय पित्याच्या सेवे सम नाही मोठे पुण्य. घराच येतो देवा भक्तासाठी हो धावुनी. घराच येतो देवा भक्तासाठी हो धावुनी. धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी. धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी. मागणे हे देवा आता एकची तुला. आई वडील माझे दोन्ही पुरावे जन्माला. मागणे हे देवा आता एकच तुला. आई वडील माझ्या दोन्ही पुरावे जन्माला. आई वडील दोन्ही माझ्या पुरावे जन्माला. छाये खाली त्यांच्या, छाये खाली त्यांच्या माझे जीवन होईल धन्य. छाये खाली त्यांच्या सुखी होईल जीवनी. छाये खाली त्यांच्या सुखी होईल जीवनी. धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी. धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी. आई वडील माझे दोन्ही विठ्ठल रुक्मिणी. धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी. धन्य झाले पोटी त्यांच्या जन्म घेऊनी.